नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. संत तुकाराम महाराजांचे अभंग इंद्रायणी नदीत बुडल्यानंतर संत संताजी जगनाडे महाराजांनीच ते अभंग जनमानसातून पुन्हा संकलित करून त्यांचे पुनर्लेखन करणारे त्यांच्या प्रमुख शिष्यांपैकी एक असलेले संत, ज्यांच्यामुळेच आज अभंगाचा भंडार आपल्यापर्यंत पोहोचला आहे, अशा संत शिरोमणी श्री जगनाडे महाराज यांची 8 डिसेंबर 2025 रोजी 400वी जयंती पिंपळगाव हरेश्वर येथे मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. समस्त तेली समाज आणि ग्रामस्थ यांनी या निमित्ताने त्यांना अभिवादन केले. यावेळी गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, पद्मवंशीय तेली समाजाचे माजी अध्यक्ष डॉक्टर शांतीलालजी तेली त्यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराजांची प्रतिमे पूजन आणि महाराजांची आरती संपन्न झाली. यावेळी पिंपळगाव तेली समाज विकास मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत माहोर, महिला कमिटीच्या अध्यक्ष सौ वंदना झेरवाल, भाजपा तालुका अध्यक्ष सौ शोभाताई तेली, माजी सभापती देवीदास महाजन, ग्रामविकास मंडळाचे संचालक प्रदीप पवार, सरपंचपती कैलासाप्पा, भाजपा शहर अध्यक्ष विनोद महाजन, संजय झेरवाल सर, राजाबाबू नैनाव, भगवान माहुरे, बाळू माहुरे, नामदेव नैनाव, पांडुरंग नैनाव, सौ ज्योतिताई नैनाव, रामदास तेली, गोविंदा ठाकरे, सुदाम उधने, सौरभ मंगरुळे, भूषण तेली, संजय महिराव, भगवान पाटील, दीपक झेरवाल, राजपूत बाबा, दशरथ मोची, भिका माळी, संतोषजी गोरे, संजय माहोर सह असंख्य समाज बांधव आणि ग्रामस्थ हजर होते. या सगळ्यांनीच या निमित्ताने संताजी महाराज यांना अभिवादन केले.